नमस्कार, गरुड झेपमध्ये आपले स्वागत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये युती सरकारने शेतकऱ्यांना शेती कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. त्यामुळेच हे सरकार पूर्ण बहुमताने निवडून आले आणि सत्तेत बसले. तरीसुद्धा सत्ताधारी सरकार कर्जमाफी नाकारत असल्यामुळे त्याविरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन करावे आणि येत्या एकोणावीस आणि वीस एप्रिल रोजी म्हणजे शनिवार आणि रविवार या दोन दिवस शेतकऱ्यांनी आपला भाजीपाला, दूध आणि इतर सर्व पिकवलेल्या जीवनावश्यक वस्तू यांची विक्री बंद करून आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन खानदेशातील शेतकरी नेते सुनील देवरे यांनी शेतकऱ्यांना केले आहे. या आंदोलनांना खानदेशात मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या एकोणावीस एप्रिल आणि वीस एप्रिल रोजी आपण पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून दूध आणि भाजीपाला याच्यावरती बंदी ठेवले बंद ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपली अशी इच्छा आहे की विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये महायुती सरकारने आपल्याला सांगितलेलं होतं की कर्जमाफी करू, सातबारा उतारा सरसकट कोरा करू, परंतु त्यांनी आपला सातबारा उतारा कोरा केलेला नाहीये. म्हणून मा तमाम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती राहणार आहे की एकोणावीस आणि वीस तारखेला कोणत्याही शेतकऱ्याने दूध विक्री करू नये किंवा घेऊ नये, भाजीपाला घेऊ नये किंवा देऊ नये, म्हणजे खरेदी विक्री शंभर टक्के बंद करावं. आणि या आंदोलनामध्ये शेतकरीच नाही तर सर्व दूध डेअरी चालक मालक तसंच आडत दुकानदार, व्यापारी, किरकोळ किरकोळ विक्रेते या सर्वांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन उद्या आणि परवा म्हणजे शनिवार आणि रविवार दोन दिवस कडकडीत बंद करायचा आहे. माझी सर्वांना विनंती आहे. सोबतच याच्यामध्ये आपलं कोणतंही नुकसान होणार नाहीये. दोन दिवसामध्ये काहीच असं मोठं पहाड येऊन जाईल व असातला काही प्रकार नाही, लक्षात घ्या. आपल्या शेतामध्ये जर का अवकाळीने जर काय हे गारपीट जर झाली तर भरपूर नुकसान होऊन जातं. त्याच्यामुळे मनामध्ये असं ठेवू नका की माझं दोन दिवस जर का मी दूध जमा नाही केलं तर माझं एवढ्याचं नुकसान होईल. ते मुलाबाळांना खाऊ घाला, परंतु माझी आग्रहाची नम्र विनंती राहील की हे दोन दिवसामध्ये आपल्याला शासनाला दाखवून द्यायचंय, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. त्याच दृष्टिकोनाने आपल्याला काम करायचंय. आपण दोन दिवस जर का दूध बंद केलं, भाजीपाला बंद केला तर कर्जमाफीचा मार्ग मोकळा होईल असं मला वाटतं. मी आज या सोशल मीडियाच्या माध्यमाने असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमाने असेल, आपल्यासोबत संवाद साधत आहे. तरी माझी नम्र विनंती की आपण हे दोन दिवस कडकडीत बंद पाडा, सर्वजण सहभागी व्हा. आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगा, ज्यांना माहिती नाही त्यांनाही सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.